फ्लॉवर पॉट किंवा छोटासा, हा त्याच्या मोठा पण राहील का, कारण हा खूप मोठा आहे. माझी गर्दनच राहते. ह्याच्यापेक्षा छोटे एवढे एवढे होते, पण मला ह्या एकच पीस होता जो उरला होता. तिथं हॅलो नमस्कार सगळ्यांना, सुप्रभात, गुड मॉर्निंग. आणि माझं नाव रिंकू आणि स्वागत आहे आपल्या चॅनलचं चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Patil Family in Oman. तर दोन दिवस ब्लॉग शूट करायचा सोडून दिला होता ह्या कारणासाठी की थोडी तब्येत पण बरी नव्हती, तर त्यामुळं. आणि आता मुलांच्या शाळा पण चालू झाल्यात, म्हणजे रोजचा रेग्युलरचा आता शेड्यूल चालू झाला आमचा. दोन महिने मस्तपैकी आरामात गेले, पण आता सकाळी लवकर उठावंच लागतं काहीही करून. त्याचबरोबर दर्शचं पण शाळेत चांगलं जातं. आता दोन महिने अभ्यास नाही, त्याच्यामुळे थोडा त्याच्या रायटिंगमध्ये फरक झाला आहे. <laughs> तर पहिले बरोबर काढायचं करसू लेटर स्मॉल स्मॉल, आता जरा मोठे मोठे यायला लागले, तर थोड्या दिवसात जरा सुधारणा होईल. अभ्यास कमी सध्या आहेच, पण पहिल्या दिवसापासून चालू झाला त्यांचा. एक दोन टीचरनी घेतलंच. त्याचबरोबर मी त्याला विचारले सगळे तुझे आले तर क्लासमेट, बोलतो नाही अर्धे नाही आले, म्हणजे अजून त्यांचं वॅकेशन संपलंय नाही. काय काय जण लेट गेली होती, जुलैला पण गेली होती स्टार्टिंगला, काही मे महिन्यातच गेले, त्याच्यामुळे त्यांची सुट्टी पूर्ण झाली असेल. आणि बरीच जण लोक तीन तीन चार चार वर्षांनी दोन दोन वर्षांनी जातात, त्यामुळे सुट्टी तेवढी घेऊन जातात. तर असो, पहिल्या दिवशी दर्शनी तर काय कांडच करून ठेवलेला, सगळा सॉस पडलेला शर्टवरती, पण मजा येते. थोडा उठायला आता काल आज जरा नाटक केलं ना त्यांनी, उठायला मागतच नव्हता. मी म्हटलं मग आज शेवटचा दिवस आहे, उद्या गुरुवार आहे, तर हे होऊन जाईल, सुट्ट्या एक दोन दिवस. त्याला दोन सुट्ट्या बोललो ना मग तो खुश होतो. पण त्याला बोलते वेळी मी असं बोलतो मुलांना ते दर्शला की आजच फक्त एकच दिवस स्कूल आहे, मग तुला उद्या सुट्टी, मग परत उद्यालाही तसंच बोलायचं, आजच तुझा एक दिवस स्कूल, असं करून त्याला फसवतं. बरं, तर बरेच दिवस मी तर मस्कतला महिनाभर आम्ही होतो आईबरोबर पप्पांबरोबर तिकडं, आणि त्याच्यात थोडीशी खरेदी केली होती, माझी राहून गेली आईला, सॉरी ही शूजची पिशवी आहे, म्हणजे थैली. हा शॉप आहे जिथे आईला ॲरो शॉप म्हणून, तर त्या आईला मी शूज घेतले, दोन घेतले, पप्पांनी घेऊन दिले. नंतर मी तिला म्हटलं की इकडं आल्यावरती तुला चप्पल दुसऱ्या मी घेऊन देतो, तर ओके. तर तिथं मला पण ज्या गोष्टी पसंत आल्या ना, आणि कसं आहे पहिले आम्ही जिथं राहायचं ना रे, मग पण ते पण रेंटल अपार्टमेंट होतं, पण ते वन आर के होतं, मोठं होतं, पण काय होतं, घरात जेवढं सामान होतं ना, म्हणजे बेड, कबर्ड, टेबल, सोफा, छोटा सोफा होता, मोठा आता घेतलेला आहे, तर ते सगळे लावल्यानंतर म्हणजे जागा नाही उरायची. आणि किचन आणि हॉल कॉमन होतं, पण तिथं आम्ही जास्त बसायचो फक्त जेवण बनवण्यापुरतं, ते फक्त डायनिंग टेबल तिथं होता, बाकी काहीच नाही. पण तिथं पूर्ण त्या भिंतीला स्टाईल लावलेली, त्याच्यामुळं तिथे चूक ठोकणं किंवा काय मग ते पॉसिबल नाही व्हायचं. म्हणून मग तिथं आम्ही मी म्हणजे अशा वस्तू काही घेतलेलाच नाही की तिथे काय आपण डेकोर करू शकतो, कारण काही फायद्याचंच नव्हतं. सगळ्या भिंती भरले म्हणजे पॅक झालेल्या होत्या चारी साईडनी. एका साईडला तर खिडकीच होती, तिथं थोडीशी जागा होती, त्याच्यामुळं राहूनच दिलं, म्हणजे जाऊ दे. फक्त दोन पेंटिंग घेतल्या होत्या, त्या इथं येते वेळी मी आणल्या. तर आता घर कसं टू बी एच के मोठं पण आहे, त्याच्यामुळं कुठं काही गोष्ट आपण करू शकतो. किंवा आता पण जरी घ्यायचं झालं, त्यावेळेस काय होतं की सचिनजवळ गाडी नव्हती आणि इतक्या लांब जमणार नव्हतं, म्हणजे रोजचं जायचं यायचं, त्याच्यामुळं ते तिथंच. आता जरी सध्या तर शिफ्ट इथनं व्हायचं नाही, कारण आता वर्ष होईल, दोन तीन वर्षाच्या नंतर बघूया शिफ्टिंगचं, म्हणजे जर वाटलं तर, नाहीतर मग इथंच. त्याच्यामुळं आपण एकाच ठिकाणी राहत होतो तर ते घर सजवू स सजवू पण शकतो असं. तर इथं आल्याच्या नंतर मी आस्ते आस्ते गोष्टींना सुरुवात केली, जसे की तीन रूम आहेत, म्हणजे एक हॉल आहे, दोन बेडरूम आहेत, तर सगळीकडे घडेल लावायचा म्हणजे भिंतीवरचा. तिथे कसं एकच होता, तो मी तिथेच ठेवून आली, कारण सचिनच्या ऑफिसमधले तर ते त्या त्यांच्या रूममधून आमच्या रूममध्ये शिफ्ट झालेले, तर ते बोलले की भाभी हा ठेवूनच जा, आम्हाला पाहिजे. मी बोलले ओके. त्याच्यानंतर कर्टन पण होते दोन दोन खिडक्यांना, तर ते पण बोलले की भाभी ये मेरे हमको चाहिए, तर मी तिथेच ठेवले. फक्त इथं आल्यानंतर तीन रूम आहेत, एका रूमला एकच खिडकी आहे, बाकी दोन रूमला दोन दोन म्हणजे खिडक्या आहेत. त्याच्यामुळं पडदे मी इथं आल्याच्या नंतर इथे सेपरेट दुसरे पडदे वगैरे घेतले, थोडा सामान, सोफा थोडा मोठा घेतला कारण जागा आहे. आणि आमच्याकडे होता तो फक्त टू सीटरच होता, पण बाकीची माणसं आली तर आम्ही ह्याच्या चेअर द्यायचो डायनिंगच्या, पण आता घेतला थोडा टाईम जाईल, म्हणजे जरा वेळ गेल्याच्या नंतर सगळ्या गोष्टी आपोआप, एकदा सगळ्या गोष्टी नाही होत. तर हा लुलूला मस्त स्वीट नावाचा होता, पिंक स्ट्रॉबेरी. मी बघत होतं welcome home, पण ते मला तिथं नाही मिळालं. हाच होता, हा स्टॉक क्लिअरनेस चाललेला तिथे लुलूमध्ये, तर तिथून मला मी हा घेतला. छान आहे, सगळे पिंक कलरमध्येच होते. मी व्हाईटमध्ये बघत होते की आहे का, पण नाही, हा असाच होता. आपण काय बोलतो, हा कुठेही आपण म्हणजे चिप म्हणजे भिंतीला आता तर माहिती आहे आपल्याला चिपकवण्यासाठी भिंतीला ते स्टिक येतात ते, किंवा कुठे टांगण्या कुठे टांगू पण शकतो ह्याला, तर किंवा टेबलवरती ठेवू शकतो. तर अशी गोष्ट आहे स्वीटची गोष्ट नाही, एक काय बोलतो डेकोरेट आयटम आहे. त्याचबरोबर ह्याच्यावर ह्याच्यामध्ये सिंगल सिंगल पीस राहिलेला, हा पण क्लिअरनेसचाच चाललेला, त्यांचा स्टॉक क्लिअरनेस चाललेला ह्याच्यामध्ये. तर हा मला त्यात लय भारी वाटला, मोठा पण होता. ह्याच्यामध्ये काही काही असे छोटे छोटे पण होते, पण ते मग मला नाही आवडले तर मी त्या नाही घेतले. फक्त हा एकच घेतला. विचार होता की दुसरे पण घ्यायचे. अरे देवा, खोलायचं नाव. ह्याचे स्क्रू पण आहेत त्याच्याबरोबर. तर हा असा आहे हँगिंग, म्हणजे भिं हँगिंग नाही पण भिंतीला आपण चुका मारून मस्तपैकी ग्रिल करून म्हणजे ग्रिल ठोकून अशी व्यवस्थित लावू शकतो. ह्याच्यामध्ये फ्लॉवर पॉट किंवा छोटासा, हा त्याच्या मोठा पण राहील का, कारण हा खूप मोठा आहे. माझी गर्दनच राहते. ह्याच्यापेक्षा छोटे एवढे एवढे होते, पण मला ह्या एकच पीस होता जो उरला होता. तिथं दोन तीन दोन तीन बायका आल्या होत्या. नंतर मी हा पीस उचललेला, नंतर त्या मला विचारत होत्या की तुम्ही ठेवताय की घेताय. मी बोललो नाही, मी हा घेतोय. तर हा एक चांगला मस्त मिळाला. असा पण आयकियाला गेल्यावरती खूप इथं पण आयकिया स्टोअर आहेत, इथं नाही सॉरी, आम्ही निजवाड्यात मस्कतमध्ये आहेत आयकिया स्टोअर, पण तिथे पण एक्सपेन्सिव्ह मिळतात बऱ्याचशा गोष्टी ज्या होम डेकोरसाठी असतात. पण आपण कुठे गेल्याच्या नंतर जशा अशा ऑफर किंवा काय, कारण हे आपलं देश नाही आहे आणि आपलं हे स्वतःचं घर नाही, आपण इथं भाड्याने राहतो. हा पण भाड्याच्या घराला पण आपण आपलंच घर समजतो, त्याप्रमाणे आपल्याला ठेवावं पण लागतं. मग माझं असं आहे, रूम छोटी होती त्याच्यामुळे मी तिकडं काही जास्त लक्ष नव्हतं गेलं ना. आता शिफ्ट झालो, जरा सेटल झालो, त्याच्यानंतर आता बऱ्याच गोष्टींनी जास्त महागड्या वस्तू पण घेऊन काहीच फायदा नाही आहे, कारण मग जेव्हा कधी सोडून जायचं होतं तर मग खूप प्रॉब्लेम होतात, आपण एवढा सगळा खर्च केला असता, त्याच्यामुळे म्हणून मी छोट्या छोट्या गोष्टी अशा सगळ्या उचलत असते. तर हा छान आहे, मस्त मिळाला मला, भारी लय आवडला हा. तर बस ही एवढी shopping होती. हे दर्शला रेग्युलरसाठी स्लीपर टिंटेड ब्ल्यू ब्लू कलर, त्याला येलो पाहिजे होता, त्याचा येलो फेवरेट नाही, ब्ल्यू पण आहे असं नाही, पण मी म्हटलं येलो राहू दे, आताच्या वेळेला ब्ल्यू घेतो रेग्युलरसाठी. किती चप्पल होतात त्या खराब झाल्या की ते समोर आहे त्याच्यावरती फेकून देतो तो. नंतर त्याला किती दिवसांनी आठवण येते की तो बघ तिथं माझं हे. आणि त्याच्याबरोबर काय आहे, आज गुरुवार आहे आणि कदाचित आज मस्कतला जायला निघू आईला आणायला, किंवा जर यांची मॅच असली तर मग उद्या जाऊ, त्यांची मॅच खेळल्यानंतर म्हणजे दहाच्या नंतर निघू, जेवणाला तिकडं जाऊ. कारण आई आईचं तसं तिकडं म्हणजे आता फिनिश होतं आहे वन मंथचा, सात तारखेला होतं पण नंतर सात नाही पाच तारखेला, पण नंतर यांना सुट्टी नाही म्हणून मग उद्या जा जाऊ किंवा आज जाऊ आणायला. तर बस एवढ्या सगळ्या गोष्टी होत्या. आता जेवणाचाच उपवास असल्यामुळे काहीतरी जर संध्याकाळी जायचं असेल तर सकाळचाच फक्त जेवण बनवायचं, संध्याकाळचं नाही. म्हणून तर सचिनना कॉल करून विचारावं लागेल. तर नक्की सांगा तुम्हाला कमेंट करून कशा वाटल्या गोष्टी, आणि एकदम रिझनेबलमध्ये मिळाल्यात, एक्सपेन्सिव्ह नाही आहेत. मी एक्सपेन्सिव्ह घेतच नाही, कारण देश दुसरा घर दुसऱ्याचं असल्यामुळे आपल्याला सोडून इथं सगळे भाडेकरू अलटी पलटी होऊनच येत असतात, असं नाही. तर त्यासाठी जर वाटलं म्हणजे ठीक आहे, आपल्याला वाटतं चांगलं आहे घ्यावं थोडंसं, बस एवढंच. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते, उद्या भेटू नवीन ब्लॉगसोबत.